नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित केला जातो. याशिवाय या दिवशी काही उपाय सांगितले जातात ज्यामुळे तुमच्या समस्या दूर होतील आणि तुमचे जीवन सुखी होईल. गुरुमाऊली सांगतात, हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींना विशेष महत्त्व दिले जाते आणि त्यापैकी अनेकांना पवित्र मानले जाते. त्याची पूजा केल्याने मोठे पुण्य प्राप्त होते. विशेषतः पिंपळात अनेक देवीदेवतांचा वास असतो असे मानले जाते. गुरुमाऊली यांच्या सांगण्यानुसार आपल्या हिंदू सनातनमध्ये असे सांगितले आहे की शनिवारी पिंपळाच्या झाडाशी संबंधित काही उपाय केल्यास तुमच्या जीवनातील समस्या दूर होऊन आनंद प्राप्त होतो. गुरुमाऊली यांच्या मते तुमच्या जीवनातील अनेक समस्या आणि संकटे पासून मुक्ती मिळवायची असेल तर पहिला उपाय असा आहे की शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मातीचे शिवलिंग बनवा. त्यानंतर त्याची विधीपूर्वक पूजा करून पाण्यात विसर्जित करा. असे केल्याने तुम्हाला भगवान विष्णूसह शिवाची कृपा प्राप्त होईल. गुरुमाऊली यांच्या मते जर तुम्ही शनी साडेसातीच्या प्रभावाखाली असाल आणि तुम्हाला त्याचा सोप्या मार्गाने अंत करायचा असेल तर यासाठी दुसरा उपाय असा आहे की शनिवारी ख्या भक्तीने पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. मग झाडाला 7 वेळा प्रदक्षिणा मारा. असे केल्याने साडेसातीचा त्रास कमी होईल. गुरुमाऊली यांच्या मते जर तुम्हाला जीवनात शुभ परिणाम मिळवायचे असेल तर आणि आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर यासाठी तिसरा उपाय असा आहे की शनिवारी एक भांडे पाणी घेऊन त्यात दूध आणि तीळ टाकून पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करा. यावेळी ओम नमो भगवत वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. असे केल्याने चांगले परिणाम मिळतील व तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. gurumauli vichar dhan केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून gurumauli vichar dhan कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.